नमस्कार, मी दिलीप रामचंद्र शिंदे, राहणार बांदलवाडी, तालुका बारामती. काल परवा दिवशी मराठा समाजाच्या संदर्भात एक क्लिप व्हायरल झाली होती. त्या संदर्भ त्या क्लिपमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल माझ्याकडून खरं तर चुकून किंवा आ अवधानाने मग तो शब्द गेला होता. असं काय त्याला जाणीवपूर्वक मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करायचं हा त्या पाठीमागचा कुठलाही माझा उद्देश नव्हता. कारण मी मराठा समाजाच्या आंदोलनासंदर्भात किंवा मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासंदर्भात गेली पंचवीस ते तीस वर्ष झाला लढा देते आणि मला या मराठा समाजाबद्दलची तीव्रता किंवा हे आरक्षण मिळावं म्हणून मराठा समाजातल्या झालेल्या तरुणांचं नुकसान हे न भरून निघणार आहे. आणि त्यामध्ये आत्ता जी मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून महाराष्ट्राभर हजारो लाखो लोक एकत्र आले, त्याचा फार मोठा परिणाम राज्य शासनावर झाला आणि राज्य शासनाच्या माध्यमातून एकनाथ शिंदेच्या सरकारने जे जवळजवळ तीन ते साडेतीन लाख कुणबी दाखले शोधले आणि ते दाखले शोधल्यामुळं आज तरुणांना इथून पुढच्या काळामध्ये ज्यांना दाखले मिळाले त्यांचा निश्चितपणे तो फायदा झालेला आहे. याचं सर्व श्रेय खरं तर मनोज जरांगे पाटील यांना जाते. आणि मनोज जरांगे पाटलांच्याबद्दल मी जी त्या दिवशी माझ्याकडून एक अपशब्द गेलेला आहे तो कुठलाही जाणीवपूर्वक किंवा हेतुपूर्वक मी केलेला नाही. आणि जरी तो अपशब्द माझ्याकडून गेला असला आणि मराठा समाजातल्या तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचे काय मन किंवा भावना दुखवल्या असतील तर त्याबद्दल मी आपल्या सर्व मराठा बांधवांची दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद.